त्यांच्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपल्यासमोर उभे आहोत. ते आदरणीय बाबासाहेब आंबेडकरजी, शाहू फुले, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना आणि ज्यांनी सन्मानाचा, सत्काराचा कोकणाला मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा सन्मान दिला ते माझे जवळचे मित्र सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, या व्यासपीठावर बसलेली आरपीआयची सगळी महत्वाची मंडळी आणि व्यासपीठाच्या खाली बसलेली सगळी भीमसैनिक बांधवांनो, भगिनी आणि माता, मी देखील आपला अधिक वेळ घेणार नाही, आपल्याला रामदासजींना ऐकायचं आहे. पण रामदास साहेब, रामदासजी आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद देतो की कोकण आणि कोकणी माणूस हा शब्दाला जागणारा असतो आणि उपकाराची जाणीव ठेवणारा असतो. असं म्हणतात, ज्या झाडाच्या सावलीखाली कोकणी माणूस थांबतो त्या सावलीची देखील आठवण ठेवणारा कोकणी माणूस असं म्हटलं जातं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणामध्येच, रायगडमध्येच त्यांची राजधानी केली होती, कारण कोकणी माणूस हा अतिशय विश्वासू असतो. आणि या कोकणामध्येच आपण पहिल्या सन्मानाचा आम्हाला कोकणाला मान दिला, त्याबद्दल रामदासजी आपल्याला लाख लाख धन्यवाद, आपले मनापासून आभार. ज्योत से ज्योत जलती है तो प्रकाश होता है, ज्योत से ज्योत जलती है तो प्रकाश होता है, और दो रामदास जब इकट्ठा होते हैं तो वह विकास होता है. आता एका रामदासाने दुसऱ्या रामदासाने मला काहीतरी घ्यायला हवं ना, नाही तर म्हणते कोकणामध्ये गेलो आणि काय ऐकायला मिळालं असं व्हायला नको ना. बांधवांनो, भगिनींनो, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीचा थोडासा ओझरता स्पर्श मला वाटतं आपण सन्माननीय गौतमजी सोनावणेंनी केला. मी आपला अत्यंत आभारी आहे, आपला अत्यंत आभारी आहे. पण सोनावणेजी, टाळी एका हाताने वाजत नसते, हे तेवढं सत्य आहे. होय, संविधान संविधान संविधान, पुन्हा मोदी आले, पुन्हा 400, आणि मग बाबासाहेबांचं संविधानाचं काय हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. तेवढा अनेक नेत्यांनी आठवण करून दिली काँग्रेसच्या राजवटीमध्ये संविधान दिन कधीच साजरा केला गेला नव्हता. 2014 मध्ये आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी पहिल्यांदा 14 मध्ये संविधान दिन साजरा केला, पहिल्यांदा साजरा केला. मग त्यांच्यावरती अविश्वास निर्माण करण्याचा प्रश्न येत होता कुठे? मला कल्पना आहे, त्यांच्या खालच्या दोन चार लोकांनी काहीतरी भाष्य केलं, त्याचा खुलासा दुर्दैवानं झाला नाही, हे मान्य मला. पण आपण याची देखील आठवण ठेवली पाहिजे. मगाशी सोनवणेजींनी आज जो उल्लेख केला, बाबासाहेबांना दोन वेळा निवडणुकीमध्ये पडला कोणी? बाबासाहेबांना अपमानित केलं कोणी? बाबासाहेबांना हिंदू कोड बिल मांडून कुणी दिलं नाही? बाबासाहेबांना मंत्रिमंडळामध्ये स्थान कुणी येऊन दिलं नाही पुन्हा? काँग्रेसनेच ना. आणि त्या काँग्रेसचा एक राहुल गांधी संविधान हातामध्ये घेऊन सांगतो की संविधान धोके में है. अरे वा, तुझ्या आजोबाला विचारतो ना पहिल्यांदा काय ते. तो राहुल गांधी सांगतो संविधानाची प्रत हातामध्ये घेऊन संविधान धोके में आहे. आणि आम्ही सगळे ऐकतो, आम्ही सगळे ऐकतो. त्या बाबासाहेबांनी तुम्हाला आदेश दिला होता, होय अरे काँग्रेस हे जळता घर आहे बाबांनो, या जळता घरामध्ये तुम्ही जाऊ नका. त्या जळता घरातला माणूस तुम्हाला संविधान धोके म्हणून सांगतो आणि तुम्ही ऐकता. आणि मग आमच्या आपल्या राज्यातला आमच्या इथला एक नेता, मला राजकीय भाषण द्यायचं नाही का, टोटल टुनटुन उड्या मारायला लागला लगेच. मग मोदी हटाव मुस्लिमांची भूमिका कुठे श्रीमंत देश नाही इथे बसले, मला पण कळलं नाही हो, मला पण समजलं नाही. मग मी पण काय केलं, यावेळेला ईद मुबारक मी पण केलं नाही. एका बाजूला आमचा बुद्ध समाज संविधान धोके आहे, दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाज मोदी हटाव. आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, जोपर्यंत रामदासजी आठवले जिवंत आहेत तोपर्यंत संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. मी तुम्हाला विश्वास देतो, मी तुम्हाला विश्वास देतो बांधवांनो. अरे हा माणूस दिल्लीच्या तख्तावर बसलेला आहे, तिथे एवढे तुम्ही सगळे अनुयायी आहेत, एका रामदासींच्या बाजूला दुसरा रामदास खंबीरपणे मागे उभा आहे. अडचण काय, अडचण काय आपल्याला? या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणं आवश्यक आहे. आम्ही दोघे आज नाही एकत्र. शिवशक्ती आणि भीमशक्तीचा पहिला मेळावा कांदिवलीमध्ये 25 वर्षाच्या आधी आम्ही दोघांनी घेतला होता. रामदास आठवले आणि रामदास कदम, बाळासाहेब ठाकरे खुश झाले होते. माझी पाठ पकडली होती, पाठ पकडली होती. रामदास चांगलं काम केलं, दोन रामदासांनी चांगलं काम केलं. शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आणण्याचं काम हे रामदास कदम आणि रामदास आठवले यांनी प्रथमतः केलं. कदाचित आपल्याला सगळ्यांना कमी माहिती असेल, माहिती नसेल. आणि म्हणून ती भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे सगळ्यांना.
बाबासाहेब नसेल तर आम्ही कोण? आणि म्हणून मी ज्यावेळेला 90ला निवडून आलो, त्यानंतर 91ला माझी 100% नगर परिषद खेडची आली. पहिल्यांदा कुठलं काम केलं असेल तर खेड नगर परिषदेच्या समोरच्या बागेमध्ये बाबासाहेबांचा लहानसा पुतळा उभा करण्याचं काम या रामदास कदम यांनी 91 मध्ये केलं. जवळजवळ आता 32 वर्ष झाली. हे काल आणि आज मी परवा नाही केलं. आणि आज बाप सवाई करता रामदास भाईंनी पुतळा उभा केला बाबासाहेबांचा. आज माझ्या योगेश दादांनी बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य असं स्वागत, काय त्याला म्हणतो आपण सभागृह, 3.5 कोटी रुपये त्यांनी आणले, 3.5 कोटी. आणि आज भूमिपूजन झालं खेडला बाबासाहेब आंबेडकर भवन. हे योगेशदादांनी केलं, मला अभिमान वाटतो, माझ्या मुलाचा मला अभिमान वाटतो. ते केलं, आधी केलेलं आहे आणि मगच सांगितलं. नुसती भाषणं नको, नुसती भाषणं नको. आता फक्त एक माझ्या डोक्यामध्ये विचार आहे रामदासजी की मी आता लघुउद्योग देण्याचं काम हातामध्ये घेतलंय. शासनाच्या मोठ्या योजना, पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया, मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया, सिंधू रत्न, इथून ज्या ज्या योजना आहेत त्या योजना मी उद्याच्या एक 5 महिन्यामध्ये किमान 500 बेरोजगारांना उद्योग देणार. मी 500 बेरोजगारांना उद्योग देणार. त्यात आपण मदत सांगा. माझ्या आपल्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. बेरोजगार तरुणांच्या हाताला आपण काम देऊ, आपण उद्योग देऊ, आपण उद्योग देऊ. मला अभिमान वाटतो माझ्या मुलाचा, योगेशदादाचा. कोका कोला सारखी कंपनी त्यांनी आणली मोठ्यामध्ये. आणखी 6 महिन्यानंतर 4000 मुलं कामाला लागतील आणि 4000 ट्रक लागतील, 8000 जे मलाही जमलं नाही ते त्यांनी केलं. आणि कोका कोलाच्या मला रामदासजी, कोका कोलाच्या मॅनेजमेंटने मला सांगितलं, 6 वर्षापासून आम्ही जागा मागतोय, आम्हाला जागा मिळत नव्हती. पण उदय सामंत यांना मी धन्यवाद देईन, जे उद्धव ठाकरेंनी 6 वर्षात काम केलेलं आहे ते माझ्या योगेशदादांनी आणि उदय सामंतनी हे 40 दिवसामध्ये 70 एकर जागा दिली, सगळ्या परवानगी दिल्या. आज कंपनीचं काम चालू होतं. 6 वर्ष का थांबलं ह्या सभेमध्ये बोलणार नाही, विधानसभेला काय शिल्लक ठेवतो नाही, थोडा मसाला. आणि म्हणून माझ्या सगळ्या बौद्ध बांधवांना सांगेन, RPIच्या मंडळाला सांगेन, काल जी चूक झाली आपली, आपण काँग्रेसला मतदान केलं, उद्धव ठाकरेला मतदान म्हणजेच काँग्रेसला मतदान होतं. शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, जी बाबासाहेबांची भूमिका होती ती शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. शिवसेना प्रमुखांनी जाहीर सभेत सांगितलं होतं शिवाजी पार्कला, ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाण्याची मला वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन.
हे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला जाहीरपणे सांगितलं. पण आज दुर्दैवानं त्यांच्या मुलांना वेगळी भूमिका घेतली, काँग्रेससोबत जाण्याची. आज चौकामध्ये मला जायचं आहे अधिक. म्हणून माझ्या सगळ्या माझ्या बांधवांना सांगेन, उद्याच्या आगामी येणाऱ्या निवडणुका साठी फक्त एकत्र नको, आपण कायमस्वरूपीची एकमेकासोबत हे संपर्क ठेवू. आणि कोकणामध्ये पहिल्यांदा माझा सिकंदर ज्येष्ठ एक बसला आहे मुस्लिम समाजाचा. मी 3 मुस्लिम समाजाचे सभापती केले खेडला आणि नगराध्यक्ष 2 केले खेडला मुस्लिम समाजाचे. आज रामदासजी तुम्हाला शब्द देतो, उद्याच्या येणाऱ्या पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पहिला खेडचा सभापती हा RPIचा असेल. मी आज या ठिकाणी उद्या हक्काने सांगतोय बिलकुल. आणि हे सगळ्या ठिकाणी जमलं पाहिजे, नाही तर आपण दोघं भाऊ भाऊ तुझा इथे वाटून खाऊ, माझ्या हात नको लावू, असं नको आहे, असं नको आहे. पण आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कालचे दिवस पाठीमागं आपण म्हणून पाहिलं तर आपण आपली भूमिका काय होती, आपले दिवस कसे होते. मला आधी त्या बहिणाबाईची ओवी आठवते, अरे संसार संसार जसा तवा चुळ्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. ते दिवस काय आपण विसरू का? ज्याला स्नेहावलोकन म्हणतो आपण, आपण कितीही पुढे गेलो तर आपलं मागे वळून आपण पाहिलं पाहिजे. मला अभिमान वाटतोय आमच्या रामदासांचा. चंदन स्वतः दिसतं, इतरांना सुगंध देतं. अगं दिवस रात्र मेहनत घेऊन कष्ट घेऊन आमच्या बौद्ध बांधवांच्या संसारामध्ये सुगंध देण्याचं काम आज रामदासजी आठवले करतायत. मला अभिमान वाटतो. होय, दिवा स्वतः जळतो, दिवा स्वतः जळतो, इतरांना प्रकाश देतो. उभा आयुष्य संघर्षमय देऊन, उभा आयुष्य स्वतः जळून आमच्या बौद्ध बांधवांच्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं काम आज रामदास आठवले करताय. त्यांना सल्यूट देण्यासाठी इथं आलोय. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.